श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिना सुरू झाला म्हणजे आपल्या सर्व हिंदू धर्मातील सणांना सुरुवात झालीच. म्हणून यातील सर्वात पहिला येणारा सण म्हणजे नागपंचमी. ह्या वर्षी नागपंचमीचा सण हा 9 ऑगस्ट 2024 रोजी आला आहे आणि नागपंचमीच्या एक दिवस आधी भावाचा उपवास केला जातो, म्हणजेच नागचतुर्थीचा उपवास केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करून हा उपवास सोडला जातो. ज्या महिलांची लग्नानंतरची ही पहिलीच नागपंचमी असते अशा स्त्रिया नागपंचमीच्या सणासाठी माहेरी येतात. पूर्वीच्या काळी हा सण फार उत्साहाने साजरा केला जायचा. महिला झोके खेळायच्या, हातावर मेहंदी काढायच्या, नवीन कपडे घालून, दागदागिने घालून नटून थटून हा सण साजरा करत होत्या. परंतु आता या पद्धतीनं जास्त करून सण साजरा केला जात नाही. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी मनोभावे नागदेवतेची पूजन केल्याने कुटुंबाला सर्पदोषापासून कोणतीही बाधा होत नाही. अनेक जणांना असे वाटत असेल की साप दूध पित नाही तर नागपंचमीला आपण नागाला दूध का अर्पण करतो? तर यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. तर ती कथा अशी आहे की महाराज जन्मेजय यांनी नागयज्ञ केला होता, परंतु या यज्ञादरम्यान बऱ्याच नागांचे शरीर जळाले होते, त्यांच्या शरीराची लाई लाई झाली. तेव्हा आस्तिक ऋषींनी त्यांच्या शरीरावरती, त्यांच्या अंगावरती दूध टाकून रक्षण केले. तेव्हापासून नागपंचमीला नागाला दूध अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली आहे. म्हणूनच नागदेवतेची दर्शन मिळण्यासाठी आपण ह्या दिवशी त्यांना दूध आणि लाह्या अर्पण करत असतो. तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही सुद्धा नागदेवतेला दूध आणि लाह्या नक्की अर्पण करा. त्यासोबतच धूप, दीप, अक्षता देखील आपण अर्पण करावा, ज्यामुळे नागदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. नागदेवतेचे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात फार महत्त्व आहे, कारण शिवशंकर म्हणजे भगवान शिवशंकर यांच्या गळ्यात नागांचा राजा वासुकी हा भगवान शंकराच्या गळ्यात गुंडाळलेला असतो. तसेच भगवान विष्णू देखील नागावरती बसलेले आहेत. समुद्र मंथनाच्या वेळी सुद्धा वासुकी नावाच्या नागाने समुद्र मंथन करण्यात मदत केली होती. विष्णू पुराणानुसार जी व्यक्ती ह्या दिवशी नागाची पूजा करते त्या व्यक्तीच्या घरात धन, धान्य आणि समृद्धीचे आगमन होते. तसेच हे व्रत, हा उपवास ज्या व्यक्ती करतात त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्या व्यक्तींनी ह्या दिवशी नागदेवतेची पूजा अवश्य करावी, त्यासोबत हा उपवास सुद्धा करावा. ही पूजा झाल्यावर ते प्रसन्न होण्यासाठी त्यांच्या मंत्राचा जप देखील आपण केला पाहिजे. तर तो मंत्र असा आहे, नमोस्तु सर्पेभ्यो एकेच पृथ्वी मनु ये अंतरिक्षे दिवी तेभ्यः सर्पेभ्यो नमः. हा मंत्र बोलून आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती आपण बोलून दाखवायची आहे आणि हात जोडून ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे.
नागदेवतेची पूजा करण्यासाठी आपल्याला वारुळाच्या ठिकाणी जर जाणं शक्य नसेल तर आपण नागदेवतेचा फोटो आणून आपण त्याची घरीच पूजा केली तरी सुद्धा चालते. अनेक स्त्रिया ह्या नागदेवतेला आपला भाऊ मानतात, आपले रक्षण करण्यासाठी प्रार्थना केली जाते. परंतु पूजा करताना एक चूक मात्र सगळ्यांकडूनच होते. तुम्ही सुद्धा ही चूक करत तर नाहीत ना? तर नागदेवतेची पूजा करताना बरेच जण एक चूक करतात, ती म्हणजे या जिवंत नागांना दूध पाजण्याचा प्रयत्न करतात आणि नागांना दूध पाजल्याने अनेक नागांचा मृत्यू देखील होतो. त्यांच्या जीवाला या दुधामुळे धोका होऊ शकतो. तर अशी चूक तुम्ही सुद्धा करू नका. आपण घरीच नागदेवताची पूजा करावी. घरीच नागदेवतेचा फोटो आणून किंवा शिवलिंगाची पूजा करून त्यांना दूध आणि लाया अर्पण कराव्यात आणि अशा प्रकारे आपल्या आपल्या या निसर्गात सापांचे संरक्षण करावे. सुद्धा या पृथ्वीवर खूप महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीनं घरीच नागपंचमीचा सण साजरा करा, नागांचे संरक्षण करा, त्या अशा पद्धतीने आपल्या निसर्गाचेही संरक्षण करा. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.